अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला रुद्राभिषेक कसा करायचा, रुद्राभिषेक केल्यानंतर जे तीर्थ आहे त्याचं काय करायचं, खूप जणांत मनात प्रश्न असतो. रुद्राभिषेकामध्ये जी सेवा आहे ती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता या एवढ्या सगळ्या सेवा आपल्याला करणं जमतं न जमतं हा आपला वैयक्तिक प्रश्न आहे. पण मग या पूर्ण तीस दिवसामध्ये आपण कोणती साधी आणि सोपी सेवा करू शकतो? महादेवाला अभिषेक घालायचा आहे, अभिषेक करायचा आहे, मग साध्या आणि सोप्या पद्धतीने कसा करायचा त्याच्याबद्दल मी आज माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. खूप जणांना वाचता येत असेल पण खूप जणांना वाचता नाही येत. मग महादेवाचं प्रत्येकाच्या घरामध्ये सगळ्यात पहिले महादेवाची पिंड असावी, कारण की कोणत्याही मंदिरामध्ये, मठामध्ये, केंद्रामध्ये तुम्हाला इतक्या वेळ बसू दिलं जाणार नाही, हे एक गोष्ट लक्षात ठेवा. कुठेही इकडे तिकडे तुम्ही गेला तर तुम्हाला इतक्या वेळ कोणी बसू देणार नाही, एक घंटा दोन घंटा नाही बसू देणार. म्हणून आपलं घर आहे, आपल्या घरामध्ये महादेवाची पिंड प्रत्येकाने घ्यावी. पिंड आहे, महादेवाची जी पिंड आहे ती आपल्या घरात असावी. पितळी असावी, दगडी असेल चालेल, पितळी असली तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही. हे कोणाच्या घरात नसेल तर घ्यावं. आता खूप जण जॉब करता, बिझनेस करता, त्यांनी कधी करायचा अभिषेक? तुम्हाला रोज जमलं तर रोज करावं, रोज जमलं तर रोज करावं. सगळ्यात पहिले महादेवाची पिंड घेतल्यानंतर ती खाली डिश मध्ये ठेवा, चमच्याने आपण अभिषेक करू शकता. सगळ्यात पहिले महाराजांचा जप घ्यायचा, श्रीसुक्त, पुरुषसुक्त, शिवमहिमा स्तोत्र. सेवा आपण करताना सगळ्यात पहिले संकल्प करायचा, हातामध्ये पाणी घ्यायचं, पहिल्या दिवशी संकल्प करायचा, संकल्प एकदाच करायचा. हातामध्ये पाणी घ्यायचं, गंधाक्षदा फुलं घ्यायचे, तुमचं नाव घ्या, गोत्र घ्या आणि श्रावण मासानिमित्त आम्ही घरच्या घरी घरच्या पिंडीवर तुम्हाला रोज जमलं रोज दर सोमवारी आम्ही रुद्राभिषेक जी सेवा आहे ती महाराजांनी आमच्याकडून करून घ्यावी असं संकल्प करून पाणी सोडून द्यायचं. घरच्या महादेवाच्या पिंडीवर पहिले जिथं महादेवाची पिंड आपण ठेवणार ज्या डिश मध्ये, तिथं पहिले तांदूळ टाकायचे, त्याच्यावरती महादेवाची पिंड ठेवायची, महादेवाची पिंड स्वच्छ धुवायची. महादेवाची पिंड ही कधीही कापूर आणि हळदने धुवायची. अभिषेक करताना तुम्ही पाण्याने अभिषेक करू शकता, अभिषेक पात्राने पण करू शकता.
सेवा सगळ्यात पहिले कोणकोणती घ्यायची मी आपल्या स्क्रीनवर दाखवतो. सगळ्यात पहिले आपण जी सेवा आहे ती महाराजांचं स्वामी स्तवन घेऊ शकता, एक माळ महाराजांचा जप, नंतर गणपती अथर्व शीर्ष, रामरक्षा स्तोत्र पूर्ण, गायत्री मंत्र चोवीस वेळा, रुद्र गायत्री मंत्र अकरा वेळा, महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा, पंचप्रणव महामृत्युंजय मंत्र पाच वेळा, संजीवनी मंत्र अकरा वेळा, अमृत संजीवनी मंत्र तीन वेळा, शिवमहिमा शिवमहिमा आहे ते मराठी किंवा संस्कृत, रुद्र आहे ते मराठी संस्कृत एक वेळा, आणि शिवकवच, श्रीसुक्त, पुरुषसुक्त, महामृत्युंजय कवच, महामृत्युंजय स्तुती, कालभैरव अष्टक आणि शिवांचे एकशे आठ नामावली येते. बेलपत्र अर्पण करायचे, बेलपत्र नसेल तर तांदूळ व्हायचे आणि शिवहर शंकर नमामि शंकर हे करायचं. अशी ही पूर्ण तीस दिवसामध्ये ही सेवा करायची आहे. आता खूप जण म्हणणार दादा आम्हाला ही सेवा एवढी सेवा करायला नाही जमत. तुम्ही साधं सोपं महादेवाला ओम नमः शिवायचा जप करू शकता, परत महादेवाला श्री सुक्त पुरुष सुक्त म्हणू शकता. एकशे आठ नामावली तुम्ही रोज घ्यावी, कमीत कमी एकशे आठ नामावली आपण पण रोज रात्री साडेनऊ वाजता लाईव्ह घेणार आहोत. त्याच्यामध्ये पण आपण एकशे आठ नामावली, ओम नमः शिवायचा जप एवढी सेवा आपण तीस दिवस लगातार घेणार आहोत. भगवान शंकराचे एकशे आठ नाव आपल्याकडून होतील, ते घ्यायचे. बेलपत्र नसेल रोज तांदूळ व्हायचे. आता हे सगळं अभिषेक सोमवारी तरी कमीत कमी सोमवारी तरी पूर्ण अभिषेक घ्यावा, ज्यांना शक्य असेल त्यांनी रोज घ्यावा. त्याचा एक व्हिडिओ केलेला आहे मी, तो व्हिडिओ लावून पण तुम्ही घेऊ शकता, म्हणजे तुमचे उच्चार चुकणार नाही. खूप जणांकडे पुस्तक नसेल, काही नसेल, मी व्हिडिओ केलेला आहे, मी आपल्या ग्रुपवर टाकेल, आता कमेंटमध्ये पण एक लिंक टाकेल, त्याच्यामध्ये तुम्ही ह्या सगळ्या सेवेचं ऑडिओ व्हिडिओमध्ये आहे, ते व्हिडिओ तुम्ही लावून बावन्न मिनिटं म्हणजे एक घंटा लागतो त्या सेवेला, रोज बावन्न मिनिटं एक घंटा लागतो, ते व्हिडिओ लावून तुम्ही ऐकून अभिषेक करू शकता. घरच्या घरी घरच्या घरी अभिषेक करू शकता. मी कमेंटमध्ये लिंक देईल ती. ते केल्यानंतर आपण आता अभिषेक करणार आहे. खूप जण मग जॉब करता, बिझनेस करता, त्यांनी रात्री आल्यानंतर महा रात्री आल्यानंतर आंघोळ करावी, हातपाय तोंड धुवावं, महादेवाची पिंड ठेवावी, अक्षदा ठेवा, महादेवाची पिंड ठेवा. संकल्प एकदाच करा पंचवीस तारखेला, तीस दिवसाचा संकल्प करायचा, पाणी सोडून द्यायचं. आणि आपण रात्री संध्याकाळी पण करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. श्रावणामध्ये तुम्ही दिवस रात्र दिवस रात्र तुम्ही अभिषेक करू शकता, काही प्रॉब्लेम नाही त्याला, काहीच प्रॉब्लेम नाही. आपण रोज रात्री साडेनऊ वाजता एकशे आठ नामावली, ओम नमः शिवाचा जप, ही कंटिन्यू सेवा आपण घेणार आहोत.
हे रोज आपण केल्यानंतर हे तीर्थ हे काय करायचं बघा. श्रावणामध्ये महादेवांचं खूप महत्व आहे. श्रावणामध्ये महादेवाचं महत्व असलं तर हे जे तीर्थ असेल, कोणाच्या घरी आजारपण असेल, कोण व्यसनी असेल, वादविवाद असेल, भांडणं असेल, घर बाधा, घराची बाधा, कोणी बाधित व्यक्ती असेल, त्या व्यक्तीला ते पाणी द्यायचं. पण पाणी घरामध्ये शिंपडायचं नाही, कारण पायाखाली येतं ते, पायाखाली शिंपडायचं नाही, ते पाणी पिऊन घ्यायचं. जेवणामध्ये ते पाणी टाका, पिण्यामध्ये घ्या. या पूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपण आता सकाळी अभिषेक केला, समजा पिंड पिंड तुम्ही काढली महादेवाची, बरोबर, त्याच्यावर अभिषेक केला, गंधाक्षता फुल आपण जे आहे बेलपत्र असेल ते वाहिले, कुंकू त्याला वाहत नाही आपण, त्यांना भस्म असेल ते लावलं, चंदन असेल ते लावलं, हे सगळं केलं. हे केल्यानंतर आपण एकशे आठ नामावली घेतली, बेलपत्र वाहिले, पूजा तशीच ठेवायची, तुमची सेवा उस्तर पूजा तशीच ठेवा अर्धा एक तास, नैवेद्य आरती करावी, आरती करायची महादेवाची रोज. तुम्ही हा सगळा रुद्राभिषेक पूर्ण केल्यानंतर आरती करावी. काही काही जण रुद्राभिषेकच करताना झालं म्हणता आमचं, तसं नाहीये, अर्धवट करू नका. रुद्राभिषेक केला म्हणजे काय, आपण ही सगळी सेवा घेतली, तुम्ही ओम नमः शिवाय म्हणून जरी केलं, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हे जरी केलं महादेवाची पिंडीवर तरी खूप आहे. हात जोडले हर हर महादेव जरी म्हटले तरी खूप आहे. एक बेलपत्र घ्यायचं, ओम नमः शिवाय म्हणून महादेवाच्या पिंडीवर वाहिलं उलटा करून तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. परत तुम्ही शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो हा मंत्र अकरा वेळा म्हणायचा. ही सेवा केल्यानंतर आरती करायची, आरती करायची रोज रोज आपल्या घरी महादेवाची आरती करावी. महादेवासोबत पार्वती माता मग देवीची पण आरती करायची, दुर्गे दुर्गड भारी, या दोन्ही आरत्या आपण करायच्या. आपण पण साडेनऊच्या सेवेमध्ये आरती घेणार आहोत. रोज आरती करायची. आरती झाल्यानंतर महादेवासमोर बसावं, महाजल नैवेद्य आरती करायची, तिथं बसावं थोडा वेळ. बसल्यानंतर जी पिंड आहे त्याची उत्तर पूजा तुम्ही संध्याकाळी करा किंवा दुपारी आपण करू शकता. उत्तर पूजामध्ये गंधाक्षता फुल व्हायचं, वास घ्यायचा, फुलाच्या बाजूला ठेवून द्यायचं आणि महादेवाची पिंड आहे ती परत जागजागी ठेवून द्यायची. हे संध्याकाळी जरी उत्तर पूजा जरी केली तुम्ही तरी चालेल, किंवा तुमची पूजा झाल्यानंतर काही वेळानंतर उत्तर पूजा केली तरी चालेल, हे लक्षात ठेवा. फक्त आपण अभिषेक करणार आणि महादेव लगेच उचलून ठेवणार तसं नाहीये. ज्या ठिकाणी आपण अभिषेक करणार, अभिषेक झाला आपला, अभिषेक झाल्यानंतर तो महादेवाची पिंड गंधाक्षता फुल लावून ते ज्या जागी आहे आपल्या त्या ठिकाणी ठेवून द्यायचं. दुसऱ्या दिवशी परत महादेवाची पिंड काढायची, परत अभिषेक करायचा. हे असं लगातार तीस दिवस करायचं आहे, कंटिन्यू तीस दिवस करायचं आहे आपल्याला. महादेवाच्या सोबत शंख घंटी, प्रत्येकाच्या देवघरामध्ये शंख आणि घंटी असावी. शंख घंटी असल्याशिवाय पूजा होत नाही.
शंख घंटी ठेवायची. तर ह्या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त शिवमहिमा स्तोत्र असेल, शिवमहिमा स्तोत्र असेल, ओम नमः शिवायचा जप असेल, सव्वा लक्ष जप असेल, महादेवाची जी सेवा असेल ती आपण जास्तीत जास्त करावी. जवळच्या महादेवाच्या मंदिरात जायचं, जवळच्या महादेवाच्या मंदिरात जायचं, तिथं साफसफाई करावी. ज्यांना ज्यांचे कोणतं लग्न होत नाही, जॉब भेटत नाही, संतान प्राप्ती काहीच होत नाही, त्यांनी श्रावण महिन्यामध्ये जवळच्या महादेवाच्या मंदिरात जाऊन तिथे साफसफाई करायची. साफसफाईमध्ये सगळ्या गोष्टी येतात. पूजा तर सगळेच करतात. आता एवढे जण पूजा करतील पंचवीस तारखेपासून की बस पूजा करायला जागा उरणार नाही. म्हणून त्यासाठी काय करायचं, आपण आपल्या घरी महादेवाची पिंड आणा, पितळेची आणा, दगडाची आणा, कोणताही आणा, ती पिंड आणावी. आपल्या घरी शांततेत पूजा करावी. पूजा करताना मन आपलं बेचैन नसावं. भस्म लावायचं कपाळाला, भस्मांकित होऊन कपाळी भस्म, दोन्ही हाताला भस्म, छातीला भस्म, पोटाला भस्म, बेंबीला भस्म, भस्म लावून आपण महादेवाचा जो अभिषेक आहे तो घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण आपण पण रोज रात्री साडेनऊ वाजता आपण सेवा चालू करणार आहोत. आता एकशे आठ नामावली, महादेवाची आरती, या पद्धतीने आपण श्री सूक्त असेल, पुरुष सूक्त असेल, ह्या छोट्या छोट्या ज्या सेवा आहे त्या आपण घेणार आहोत. ह्या सेवेमध्ये पण सगळ्यांनी यावं. सामूहिक सेवेला खूप महत्व आहे. झालेली सेवा मी महादेवाच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.